हा, नमस्कार भावा बहिणींनो, कामाला आलतो भावा बहिणींनो बरं का. पण काय झालं, ते मशीन पडली बंद. भावा बहिणींनो, विटा बनवायची मशीन बंद पडलेली आहे. बसलो आता भावा बहिणींनो निवांत. असलं असलं करते ते इथं खांदे बनवते ते असलं सिमेंटचं समजा भावा बहिणींनो. हा सिमेंट येतं, म्हणजे सिमेंटचं समजा इथं खडे हे बेडे बघा. काय काय इथं खडे टाकले बघा समजा बघा. आता आता सिमेंटचं केलेलं आहे भावा बहिणींनो. बसलोय गडे लावल्यात कामाला येतं भावा बहिणींनो. दोन गडे आहेत, त्यातला म्हणलं तसलं का जमत नाही मला मला कालवायला. माझ्या म्हणलं चाललोय घरी निघून. काय मग भावा बहिणींनो, सोपं काम कुठलं ज अवघड काम जमत नाही. सोपं काम पाहिजे मला सोपं.
नाही काय सोपा काय
आता भावा बहिणींनो त्यांना लावलं ते बांध बांधवायला लावलं त्यांना खांब तसलं लावलं करायला खांब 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 पोल पोल
काय नाही गमते सोपा नाही
कोण असलं पूल भावा बहिणींनो, असलं बारकाला पूल असला पूल त्या त्यांना लावलं बनवाय मालकानं. बसलोय बघत मी निवांत भावा बहिणींनो.
काय असं ते पुढे हलका आहे का पण?
हरकणाला का जड आहे ते ना करायचं तुम्हाला, हे करायचं तसलं असलं फुल
मग
असं करायचं
तसलं करायचं होय. नाही तसलं करायचं
असं करायचं.
ए जा दे ते मग हा. ते गाडाला यायला लावलंय त्यानं.
बाबा बोलून आता बघा मला येडं म्हणतं ते, मग येड येड झालं ते.
अरे वाज बघ बेंजो.
तो का आमचा मला एखादा मालक म्हणतोय, तो निघूनचा घरी म्हणतोय, लोकात आमचा आमचा बी म्हणतोय तो करतोय, आम्हाला आम्हाला आळस तो आणतोय म्हणतोय ते मालक. तर कसं बाबा बोलवायच्या ह्याच्यात काम करायचं हो, सांगा बरं तुम्ही.
करणार माणूस. तुला करायचं
मालक म्हणला तू ग बस बस म्हणला शांत येतं, आमच्या आम्ही करतो काम. म्हणलं काय म्हणला आहे रे आता तू बघ करा तुम्ही तुम्ही म्हणलं काम. बसलं बाबा बोलून आता. आता आलं जायचं आणा बाबा बोल. सकाळी आकाचा फोन आलता, म्हणलं आयला आणा आयला न्यायची घरी ये इकडं. बाबा मालकाला म्हणलं काय असेल तेवढं पैसे पाठवा माझ्या फोन पेला तेवढं. म्हणलं पेट्रोल तर पेट्रोल तर माझं भागल बाबा बहिणीनं, पेट्रोलचं माझं भागल. माझ्याकडे पाठवलं एकशे पन्नास रुपये पाठवलं.
आळ करायचं कायला आळ. हा.
थोडं बाबा बहिणीनं का असं एकशे पन्नास रुपये पाठवलं मालकाने, तेवढंच केलं. तेवढं आपलं म्हणजे पेट्रोल आलं तरी बास झालं.
बसलो आता बघतो यांचं काम कसं कसं चाललंय ते काम बघतोय काम भावा बनवून यांचं. भावा बनवून सकाळी मगाशी एकशे दोनशे टाक काढला, दोनशे टाक मगाशी भावा बहिणीनं.
आले लागत तरी पाणी कशाला बरे तुम्ही बादली भरून आण. दोन तीन बादल्या.
बसलोय आता जायचं या.
वक्रतुंड महा
ए सुका मला करायचं, सुका
हा
सुका मला करायचं आहे सुका.
असो का आम्ही करतो दाद्या. तुला लाग म्हणलं का मला तर लागा ना.
काय करू कामाला लागू तसलं काम कोणी करावे रे?
पैसे म्हणलं तुला अडचण आहे म्हणलं तर ये जाऊ,
अडचण आहे गावाला.
आलं अडचण नाही मला,
ये जाऊन
तसलं काम जमत नाही बाबा बनवून आपल्याला. आणि तसलं मोकात काय शी समजा शेपटाचं असतं.
ये बाबा जाऊन.
पत्र करायचा का? चला आता वाढ लावायचं. झाडून काढलं का? झाडून
बाबा बनवून लय अवघड आहे आता कसं करायचं सांग.
नाही करायचं.
आता मी दोघं लागले कामाला आमच्या घरी, पण मी काय नाही लागलो कामाला, मी बसलो निवांत बघत त्यांच्याकडं,
काय लावू? कशाला लावायचं?
साच्या लावायचं त्याला नाही लावायचं बाबा, साच्या इकडे बोलचा.
त्यांचं काम बघतोय मी कसं कसं चाललंय ते.
लय पाणी टाकणार बरं पावडर सुका माल बनवायचा. हे टाक टाक. माहिती आहे टाक.
आता कोबाना वाढायचं आपल्याला.
हव्या कवा जायचं? बारा वाजता जायचं.
हा बारा जायचंय, बारा वाजता.
इथं बसून काय करतो?
आता इथं बसून बघतो तुमचं काम कसं चाललंय ते.
बाबा बहिणी
नका अजून जड लय साशे असतो,
हा
सासाला जड असतो जड. संध्याकाळपर्यंत मला मग इथं बाबा बाबा बनलं काम दोघांचं आहे होय, काम काय चौघा पाच जणांचं काम नाही, दोघांचं काम आहे.
आमचं बरं मामा दाखव.
एक जण भरायला, एक जण वतायला असतं, एक जण पोल काढायला असतं भावा बहिणीनं.
कोणावर बोलतोय?
आता हे दोघा तिघ जण म्हणजे मी मी आहे, आम्ही तर गड आहे तिघ जण. मतलब आपलं तेव्हा आता बसून बघायचं म्हटलं नुसतं याचे बघायचं आपलं कसं चाललंय यांचं काम ते बघायचं.
बसून लागाय.
मोठी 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 आहे.
पण असलं पोल काढतात हे असलं हे असलं पोल एक एकटं ते भावा बनवून बनवून आता त्यांना ह्यातलं यातलं ह्याच्यातले पैसे भेटतात. जर कुठलंच नाही भावा बनवू आज बी खडा झाला कामाचा.
वता वता
भाऊ बनवून ला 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 लाईट तर फुल असते ना लाईट, आणि ते मशीन चालू तर असते ना दिवसभर. भाऊ बनवून पगार तर पडला असता, दिवस तरी गेला असता, कसं कसं बस काय नाही फायदा.
बाहुबली आहे. अरे तू बाहुबली का?
समजा अवघड झालं या.
वरकुटे खुर्द ग्रामपंचायत मत.
पाण्या कधी लागा आलं लागा.
बंद केला ना.
असं असं का अर्धा अर्धा कापायचं ते, तसं का अर्ध कापायचं
हा, बोलला माल चिटकून.
चिटकून नाही म्हणून होय. कुठलं काम अवघड सोपं नाही बरं का, अवघड काम आहे ते.
एकच काम सोपं आहे आपल्याला फक्त.
ते वीट थापायचं, वीट बनवायचं.
हा हा.
बाबा मला अवघड काम ना अजिबात नाही मी जात.
काय आंघोळ केली ना तो?
मला सोपं काम लागतं, सोपं काम. आता मशीन आहे बरोबर म्हणून तर बसलोय मी भावा बहिणींना. ते तर विटा बसलो असतो काढत तिथं जाऊन मी
लय वाला वाला होते गुड्ड्या.
मला वाटतं
तिथं विटा काढत बसलो असतो मी जाऊन.
लय सोपं करून.
अहो बघ, खूप पाणी निघते पा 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 पा.
मग धावतो की एटा कसल्या एटा काढल्यात भावा बहिणी, तुम्हाला धावतो की. असले हे मशीन आहे काही कसं काल आणली या
अरे आपण फोन आहे माझा.
काही मोबाईल काही मोबाईल म्हणतोय काही मशीन काही मशीन आहे भावा बहिणी. मशीन सकाळपासून चालू जर असतं ना तर उरकलं असतं समजा, म्हणजे इटा काढलं असतं भावा बहिणींना. मशीनात बंद पडलंय, बंद नाही पडलं त्याला लागतं लाईट फुल, मग ते जरा चालू होतं भावा बहिणींना. काही इटा काढलं तर शिमेंटची इटा सागर इटा आहे भावा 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 बहिणी, सागर इटा कसल्या इटा काढतं ते. म्हणलं काम बरं आहे भावा बहिणींना, पण काय झालंय ते मशीन पडले बंद. मग काय झालं भावा बहिणींना, त्याच्यामुळे ते चालू आता मी आला आणायचं चाललं भावा बहिणी, आयला आयला आणायचं काय घरी यायची आज भावा बनवून पण नीट. मग आता आता रेटा काढला तर हे असल्या रेटा काढला भावा बहिणींना.
ए पाणी पाय का बाबा बोलून मला लागले ताण लय लागलंय बोलायला भावा बहिणींनो. कोणी मशीन आहे, मशीन असली असली त्यात टाकायचं मागणं मटेरियल, मग मटेरियल कालवतात लोक येत बाहेर येतं तेवढे बनते भावा बहिणी. तो का ते येटाळा येटाळा ठोकळा येतं मग तसलं मशीनच.
आहे ना माय वय. फक्त नाही झालं का तर पॅक कर बास. काका ठेवायचं का नाही? पॅक ठेवायचं.
सगळं तर मला काय भावा बहिणींना लय लय ते लाजतं लय लय राज लाजोळ आहे.
आवाज जवळ जवळ.
म्हणून.
आता भावा बहिणींना असलं फुल त्यांना ला लावलं काढायला त्यांना. मी नाही बाबा तिथं गेलो फुल बिल काढायला. असं असलं असलं फुल आहे तर काढता ते फुल असलं. तुला भावा बोलून भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.